नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालेल चालेल. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजचा जो आपला व्हिडिओचा टॉपिक आहे, जो आज पेपर झाला असिस्टंट टाउन प्लॅनिंग एक्झामिनेशनचा दोन हजार पंचवीसचा, तर आजचा ओव्हरऑल पेपर कसा होता, त्याच्यानंतर पेपरच्या विषयी डिटेलमध्ये कुठल्या कुठल्या टॉपिक्सवरती प्रश्न आले होते, मग हे जे आता नवीन येणारे मुलं पण जे आहेत ज्यांना परत प्रिपरेशनची तयारी करायची त्यांनी हे ॲनालिसिस समजून घेतलं पाहिजे आणि ज्यांनी आजचा पेपर दिला त्यांना एक ओव्हरऑल ॲनालिसिस आपण आज देणार आहोत की कशा पद्धतीचा पेपर होता. ओव्हरऑल आपण एक्झाम सेंटर्सवरती आपले प्रतिनिधी पण गेले होते, त्यांनी मुलांची चर्चा केली आहे, त्यांचे व्हिडिओ पण आपण यूट्यूबला टाकलेला आहे आणि बाकीच्या बऱ्याचशा मुलांचे पण आपण चर्चा केलेली आहे. त्याच्याप्रमाणे आपण आणि आमच्या टीमने एक ॲनालिसिस त्याच्यावर तयार केलेला आहे की ओव्हरऑल पेपर कसा होता. त्याच्यात आपण इंडिव्हिज्युअल पेपर देतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येत नाही की नेमकं पेपर आपण दिलेला कसा गेला, कसा ॲक्च्युअल पेपर कसा होता. ओके, मग आता जर आपण पाहिलं तर साधारणतः म्हणजे आजच्या पेपरचं जर आपण एक ब्रॉडर लेवलला ॲनालिसिस केलं तर A T P basics things त्याच्यामध्ये होता, जास्त काही हार्ड नव्हता. त्यानंतर हा पेपर मॉडरेट लेवलचा असा आपण म्हणू शकतो. आजचा पेपर ओव्हरऑल जर पेपरचं ॲनालिसिस केलं ना फार इझी होता ना डिफिकल्ट होता, हा मॉडरेट लेवलचा पेपर होता. तुम्ही तुमच्या कमेंट्स याच्यामध्ये निश्चितपणे टाकू शकता. तुम्हाला जर याच्याविषयी तुम्हाला काही तुम्हाला कसा पेपर गेला हे जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही तुमच्या ह्या कमेंट सेक्शनमध्ये निश्चितपणे टाका. चला, लारा आणि व्हॅल्युएशन हे थोडंसं डिफिकल्ट लेवलचं होतं. M R D P medium लेवलला होता. वन लाईनर क्वेश्चन आले होते बरेचसे. मागचा पेपर जर तुम्ही करून गेला असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी त्याच्यामध्ये बेनिफिट झाले होते आणि सेक्शन्स विचारले पण सोपे होते, लक्षात घ्या. त्यानंतर जर तुम्ही हे पाहिलं तर ninety seven hundred A S R question too easy होते, नो न्यूमरिकल आस्क्ड, कुठलंही न्यूमरिकल विचारलेलं नव्हतं. Eighty six to ninety seven ninety six too easy one liner होते. Ninety five belting method easy होता. Other questions from valuation easy होते. बट जर सम केसेस कन्सेप्ट क्लिअर असेल तरच क्वेश्चन आला असता, but level is moderate only, म्हणजे फार डिफिकल्ट लेवलचा पेपर हा नव्हता, लक्षात घ्या. त्याचं फर्दर जर आपण ॲनालिसिस केलं त्याच्यामध्ये तर टेक्नॉलॉजीवरती जे प्रश्न आले होते ते इझी होते, टाउन प्लॅनिंग स्कीमवरची इझी होते, ड डेव्हलपमेंट प्लॅनवरची इझी होते, रिजनल प्लॅनवरची इझी होते इझी होते, थेरीज ऑफ प्लॅनिंगची इझी होते, राईट टू सर्व्हिस आणि राईट टू इन्फॉर्मेशन हे इझी होते, पॉलिसी अँड स्कीमचे इझी होते, लक्षात घ्या. त्याचबरोबर जर हे बघितलं आपण लॅप हा इझी होता, acts and rules hard level ते ओनली सेक्शन्स विचारलेले होते. ए एस आर हा इझी लेवलचा होता, व्हॅल्युएशन इझी होता, लारा हा मॉडरेट होता, इन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट इम्पॅक्ट असेसमेंट हे इझी होतं आणि ट्रान्सपोर्टेशन वॉज इझी.
ठीक आहे. हे ओव्हरऑल आपण काय केलेलं आहे, अनालिसिस केलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही बघितलं पेपर हा इझी टू मॉडरेट लेवलपर्यंतचा होता, लक्षात घ्या. म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो इझी टू मॉडरेट लेवलपर्यंत पेपर गेला होता. आता जर टॉपिक वाईज जर आपण बघितलं की कुठल्या टॉपिकला किती क्वेश्चन्स आले होते, हे महत्त्वाचा चार्ट आहे, लक्षात घ्या. साधारणतः आपले सतरा वेगवेगळे सेक्शन्स आहेत आणि त्याच्यावर कुठल्या टॉपिकवरती किती क्वेश्चन्स विचारले होते हे जर आपण याचं ॲनालिसिस केलं. एक जण मला विचारतात की आन्सर की कधी येईल. आन्सर की दोन ते तीन दिवसामध्ये येईल, कदाचित सोमवारी किंवा मंगळवारी हे आन्सर की तुम्हाला एम पी एस सीच्या वेबसाईटवरती मिळून जाईल. सोमवारी किंवा मंगळवारी ही आन्सर की येऊन जाईल. दोन ते तीन दिवसामध्ये आन्सर की येते. पहिली आन्सर की येते, त्यानंतर काही क्वेश्चन्सला तुम्हाला ऑब्जेक्शन्स घ्यायचे असतील तर त्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. त्याच्यानंतर दोन ते तीन आठवड्यामध्ये तुम्हाला काय होतं, नवीन सेकंड आन्सर की किंवा त्याला आपण फायनल आन्सर की अशी मिळते, लक्षात घ्या. आता बघा, करंट इव्हेंट अँड टेक्नॉलॉजीवरती तीन क्वेश्चन विचारण्यात आलेले होते. करंट इव्हेंट अँड टेक्नॉलॉजीवरती अर्बनायझेशन, गव्हर्नमेंट स्कीम आणि मिशन्सवरती सात क्वेश्चन्स त्यांनी विचारण्यात आलेले होते. पॉलिसीज इन इंडिया आणि महाराष्ट्र याच्यावरती तीन क्वेश्चन्स होते, लक्षात घ्या. त्यानंतर R T I आणि R T S, right to information याच्यावरती तीन क्वेश्चन्स विचारण्यात आले होते. थेरीज ऑफ प्लॅनिंगवरती चार होते. रिजनल प्लॅन आणि डेव्हलपमेंट प्लॅन म्हणजे त्याला चार आणि सहा म्हणजे टोटल दोघांचं वेटेज म्हणून दहा मार्कांचं वेटेज हे रिजनल प्लॅन आणि डेव्हलपमेंट प्लॅनवरती होतं. टाउन प्लॅनिंग स्कीमवरती आठ क्वेश्चन्स विचारण्यात आलेले होते. लोकल एरिया प्लॅनवरती तीन क्वेश्चन्स होते. तर ते U D C U D C R याच्यावरती बारा होते. त्यानंतर डेव्हलपमेंट चार्जेस अँड अपील याच्यावर पाच होते. ट्रान्सपोर्टेशनवरती चार क्वेश्चन विचारण्यात आले होते. एन्व्हायरमेंटवरती तीन, ॲक्ट्स आणि रूलवरती बारा क्वेश्चन्स विचारण्यात आलेले होते. त्यानंतर लँड ॲक्विजिशनवरती आठ क्वेश्चन्स होते. व्हॅल्युएशनवरती अकरा आणि ए एस आर म्हणजे ॲन्युअल स्टेटमेंट रेट्स याच्यावरती किती चार क्वेश्चन चार क्वेश्चन्स होते. म्हणजे तुम्ही जर बघितलं रिजनल प्लॅन डेव्हलपमेंट प्लॅनवरती दहा, यू डी सी आरवर बारा, त्यानंतर ॲक्ट्स अँड रूलवर बारा आणि व्हॅल्युएशनवरती अकरा. हे मेजर टॉपिक्सवरती तुम्हाला प्रश्न ज्याच्यावरती वेटेज जास्त होतं हे होते. आणि बाकी सब टॉपिकचे पण आपण काय केलेले आहेत, नंबर ऑफ क्वेश्चन्स प्रत्येक टॉपिकवर किती विचारलेत हे तुम्हाला आपण याच्यामध्ये ह्या चार्टमध्ये तुम्हाला क्लिअर होईल, लक्षात घ्या. आता बऱ्याच मुलांचा प्रश्न आहे की सर कट ऑफ वगैरे काय, आत्ताच कट ऑफ सांगणं आपल्याला डिफिकल्ट आहे, तर कट ऑफ विषय आत्ता बोलणं हे फार चुकीचं राहील. जोपर्यंत तुमची पहिली आन्सर की येत नाही, ज्यावेळेस तुमची पहिली आन्सर की येईल त्याच्यानंतर आपण कट ऑफ विषयी निश्चितपणे व्हिडिओ घेऊ, त्यावेळेस तुमचे मार्क पण आपण विचारू गुगल फॉर्ममध्ये आणि मग पुढे आपण बघूयात.
सर, आपल्या क्लासमध्ये टीचर आन्सर नाही, आन्सर की आपण देणार आहोत, आन्सर कीवरती काम चालू आहे. आन्सर की एकदा तयार झाली की आपण देऊ, पण शक्यतो माझं तुम्हाला आव्हान असेल की तुम्ही एम पी एस सी जी आन्सर की येईल त्यालाच फायनल माना, लक्षात घ्या. ठीक आहे. आता प्रिव्हियस इयर जर बघितलं आपण दोन हजार अठराचा आपण बघणार नाही की दोन हजार अठराचा कट ऑफ हा फार वेगळ्या पद्धतीने लागला होता. पहिलीच एक्झाम होती नवीन पॅटर्नप्रमाणे, त्यामुळे आपण आत्ता जो बेस ठेवणार आहे तो दोन हजार बावीसच्या एक्झामचा ठेवणार आहे. दोन हजार बावीसला वॅकन्सीज होत्या एकशे अडतीस वॅकन्सीज होत्या दोन हजार बावीसला. त्याच्यामध्ये एक्झामचा कट ऑफ म्हणजे एकच एक्झाम आहे आपली, त्या एक्झामचा कट ऑफ मेलचा एकशे चव्वेचाळीस मार्क पॉईंट पन्नासचा होता आणि फिमेलचा एकशे सत्तावीसचा होता. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की ए टी पीला पन्नास मार्कांची काय आहे, इंटरव्ह्यू आहे, बरोबर आहे. आणि ह्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला बेसिक एकवीस मार्क पडलेच पाहिजे तरच तुम्ही सिलेक्ट होता, नाही तर तुम्हाला मेन्सला कितीही मार्क असतील आणि जर तुम्ही इथं एकवीसपेक्षा कमी मार्क पडले तर तुम्ही ह्या एक्झाममधून डिस्क्वालिफाईड होता. समजून घ्या, हा महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे इंटरव्ह्यू हा फार महत्त्वाचा आहे ए टी पीमध्ये. जर तुम्ही मेन्स एक्झाममधून इंटरव्ह्यूला गेलात तुम्हाला इंटरव्ह्यू पण क्वालिफाय करायचा, लक्षात घ्या. मग आता याच्यानंतर फायनल कट ऑफ जो लागला होता तो मेल वन एटी सिक्स आणि फिमेल वन सिक्स्टी फाय. मग आपण मेल कट ऑफ जर बघितलं तर एकशे पंचेचाळीस प्लस एकशे शहाऐंशी म्हणजे जवळजवळ तुम्ही म्हटलं छत्तीस, पन्नास प्लस छत्तीस आणि पाच म्हणजे साधारणतः बेचाळीस मार्क एक्स्ट्रा, म्हणजे जो मेन्सचा कट ऑफ लागला होता त्याच्या प्लस फोर्टी फाईव्ह हा फायनल सिलेक्शनचा कट ऑफ लागला होता. लक्षात येते तुम्हाला? म्हणजे इंटरव्ह्यूला एका जागेसाठी तीन लोकांना इंटरव्ह्यूसाठी बोलावतात, म्हणजे वन एस टू थ्री. मग आता जर वन फोर्टी एट आहे याच्यात थ्री टाइम्स लोकांना काय दीडशे, म्हणजे साधारणतः तीनशे साडेचारशे, फोर फिफ्टीच्या आसपास प्लस फोर फिफ्टीच्या आसपास लोक इंटरव्ह्यूला येतील, बरोबर आहे. आणि मागच्या वेळेसही साधारणतः चारशे सव्वा चारशे मुलं इंटरव्ह्यूला असतील फोर हंड्रेडच्या आसपास. पण लक्षात घ्या की मागच्या वेळेचा एक्झामचा कट ऑफ आणि फायनल इंट फायनल सिलेक्शनचा कट ऑफ याच्यामध्ये बेचाळीस मार्कांचं अंतर होतं. आणि तुम्हाला माहिती आहे पन्नास मार्कांचा इंटरव्ह्यू आहे, पन्नास मार्कांच्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला मॅक्सिमम म्हणजे ज्यांना एटी टू नाईंटी पर्सेंट मुलांना, ऐंशी ते नव्वद टक्के मुलांना पंचवीस ते बत्तीस या मार्कांमध्ये मार्क मिळतात. किती? पन्नासपैकी किती मिळतात? पंचवीस ते बत्तीस, twenty five to thirty sorry thirty two हे मॅक्सिमम मार्क इंटरव्ह्यूला मिळतात, मॅक्सिमम मॅक्सिमम मिळतात. म्हणजेच काय की मागच्या कट ऑफला ज्या मुलांना साधारणतः एकशे साठ मार्क होते मे मेन्स एक्झामला एकशे साठ पडले, पण कट ऑफ कितीपर्यंत आला इंटरव्ह्यूचा? एकशे चव्वेचाळीसपर्यंत. पण फायनल सिलेक्शन किती झाले? म्हणजे फॉर एक्झाम्पल एका मुलाला एकशे साठ मेन्सला मार्क पडले आणि त्याला इंटरव्ह्यूला सव्वीस मार्क पडले, तर त्याचं मागच्या वेळेस फायनल सिलेक्शन झालेलं आहे. काही पंचवीस ते तीस हा ॲव्हरेज, ऐंशी ते नव्वद ट नव्वद टक्के लोकांना हेच मार्क पडतात. म्हणजेच काय, यावेळेस यावेळेससुद्धा पेपर हा इझी टू मॉडरेट होता. मुलांचा अभ्यास हा प्रचंड प्रमाणात झालेला होता मागच्या वेळेसच्या मुलांचा, जे मागच्या वेळेस इंटरव्ह्यूमधून झाले. म्हणून यावेळेस इंटरव्ह्यूचा एक्झामचा कट ऑफ काहीही येऊ द्यात, एक्झामचा कट ऑफ काही येऊ द्यात, तुम्हाला जर यावेळेस एकशे साठ प्लस आले तर तुम्ही थोडंसं सेफर झोनला असाल. लक्षात घ्या, सेफर झोनला तुम्ही असाल कधी? ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यूला मॅक्सिमम तीस मार्क, पंचवीस ते तीस मार्क तुम्ही ग्रॅप कराल, तीस प्लस ग्रॅप कराल. म्हणून इंटरव्ह्यूचा महत्त्व इथे खूप मार्क खूप महत्त्वाचं आहे. मागच्या वेळेस एक एक दोन दोन मार्कांवरून खूप लोक उडालेले आहेत. एक एक दोन दोन मार्कावरून मुलांचे सिलेक्शन झालेले नाहीत. यावेळेस मात्र अजिबात आपल्याला रिस्क घ्यायची नाही आहे. आपल्याला यावेळेस इंटरव्ह्यूसाठीचं प्रिपरेशन एकदम चांगल्या पद्धतीने आणि हंड्रेड पर्सेंट तीस प्लस मार्क आपल्याला कसे मिळतील याच्यावरतीच आपल्याला काय करायचं आहे, यावेळेस फोकस करायचं आहे. लक्षात आलं? हे फक्त मी ॲनालिसिस सांगितलं आहे. यावेळेसचा कट ऑफ आपल्याला ज्यावेळेस आन्सर की येईल त्याच्यानंतर आपण याच्याविषयी बोलणार आहोत. तरीसुद्धा आत्ताच बोलणं हे उचित राहणार नाही. तरी पुढे बघूयात. A T P mock interview आपण दरवर्षी घेतो इन्फिनिटीचे आणि हायेस्ट नंबर ऑफ म्हणजे जवळजवळ शंभर टक्के नव्वद टक्के मुलं हे इंटरव्ह्यूला आपल्याकडेच असतात. त्यामुळे ह्यावेळेसुद्धा आपण ए टी पीचे मॉक इंटरव्ह्यूज आपण घेणार आहोत. पण ती प्रोसेस अजून लांब आहे, कारण तुमच्या आत्ता आन्सर की येईल, त्याच्यानंतर मार्क येतील, त्याच्यानंतर आयोगाचं सेकंड आन्सर की येईल आणि त्याच्यानंतर आपण मॉक इंटरव्ह्यूची प्रिपरेशन आपण चालू करणार आहोत. लक्षात घ्या. मुलांना ए टी पीच्या इंटरव्ह्यूसाठी किंवा आत्ता झालेल्या एक्झामच्या नंतर जर कुठल्याही शंका असतील तर हा माझा पर्सनल नंबर आहे nine one five eight triple nine four double two. हा याच्यावरती तुम्ही मला काय करा, व्हॉट्सॲपला व्हॉट्सॲपला मेसेज करा. व्हॉट्सॲपला, लक्षात घ्या, कॉल शक्यतो करू नका. अर्जंट असेल तर मला मेसेजला टाका, कॉल करा म्हणून मी तुमच्याशी बोलेल. Nine one five triple nine four हा नंबर आहे माझा, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही ए टी पी एक्झामला चांगली तयारी करून गेलात, चांगले मार्क्स पडले पाहिजेत तुम्हाला, येतील अपेक्षा करतो. आणि इंटरव्ह्यूसाठी लागणारं सर्व सहकार्य हे इन्फिनिटी अकॅडमीने आम्ही तुम्हाला करायला तयार आहोत, ठीक आहे. आजचा पेपर थोडक्यात जर मांडायचं ठरलं, जर समरी आपल्याला मांडायची ठरली तर आजचा पेपर सर, लास्ट पेपरपेक्षा जास्त लागेल की कमी लागेल कट ऑफ? मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, लास्ट पेपरच्या थोडासा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त, थोडंसं करेक्शन होईल, लक्षात घ्या. म्हणजे मागच्या एक्झामपेक्षा यावेळेसचा कट ऑफ हा थोडासा हायर साईडला असला पाहिजे, असं माझं मत आहे. असेल. सोनिया वानखेडे मॅडम विचारतात, ठीक आहे, येईल, हायर साईडला येईल लास्टपेक्षा. ठीक आहे. तर तो किती हायर असेल, काय असेल ते आत्ताच बोलणं कठीण आहे. ते आपण एक असं एक आन्सर की आल्यानंतर, मुलांच्या मार्कांचा एक रेफरन्स घेतल्यानंतर, सगळ्यांचे फीडबॅक्स आल्यानंतर त्याच्याविषयी निश्चितपणे मी एक अजून एक व्हिडिओ त्याच्यावरती निश्चितपणे करेल. लक्षात येत आहे? चला परत एकदा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ए टी पीचा पेपर चांगला दिला असेल ही अपेक्षा बाळगतो आणि इथून पुढे ए टी पीवरती आपण काही दोन तीन क्वेश्चन्स आपण त्याच्यावरती टाकणार आहोत, दोन तीन व्हिडिओ सिरीज आपण त्याच्यावर करणार आहोत, ए टी पीचे मॉक इंटरव्ह्यूज पण आपण घेणार आहोत. त्याच्याविषयी निश्चितपणे तुम्ही कनेक्टेड राहा आणि ए टी पी एक्झामबद्दल, इंटरव्ह्यूबद्दल कुठलंही मार्गदर्शन लागल्यास हा मी नंबर आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, चला थांबूयात इथे आपण आजचा आजचा व्हिडिओ थांबूयात. नमस्कार, धन्यवाद.